हिंमत असेल तर 22 तारखेला अयोध्येत या. हिंमत असेल तर 22 जानेवारीला अयोध्येत या. रामाचं मंदिर काय आहे हे दाखवू, असे आव्हान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना केलं आहे. माजी खासदार राठोडांनी मांडलेला 9चा फॉर्म्युला जरांगेंना नाकारला. 9% भटक्या जमातीसाठी तर 9% 12 बलुतेदारांसाठी असा फॉर्म्युला माजी खासदार हरिभाऊ यांनी सोमवारी मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर मांडला. जरांगे यांनी हा फॉर्म्युला अमान्य करत मराठ्यांची लोकसंख्या 40% अधिक आहे, त्यामुळे लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण हवे. या फॉर्म्युल्यामुळे अर्ध्याच मराठा समाजाला आरक्षण मिळेल असे सांगत याला नकार दिला. JN.1चा संसर्ग जीवघेणा नाहीच, इम्युनिटी वाढवा, कोरोनामुक्त रहा, डॉक्टर जसवंत पाटील. ओमिक्रॉनच्या नवीन सब व्हेरियंट JN.1चा संसर्ग जीवघेणा मुळीच नाही, उपद्रवीही नाही. त्यामुळे भीतीमुक्त राहून आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यावर भर दिल्यास कोरोनातून सहज मुक्ती मिळते. 3 नव्या फौजदारी कायद्यांवर शिक्कामोर्तब, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी केली स्वाक्षरी. फौजदारी कायद्यांशी संबंधित 3 विधेयकांचं आता कायद्यात रूपांतर झालं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिन्ही विधेयकांवर स्वाक्षरी केली असल्याने त्यांचे कायद्यात रूपांतर झालं आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा जपानी विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरने होणार गौरव. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंगळवार जपानमधील कोयासन विद्यापीठातर्फे मानद डॉक्टरेट प्रदान केली जाणार आहे. मुंबई विद्यापीठातील दीक्षांत सभागृहात हा कार्यक्रम होणार असून कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित राहतील. राजकारणात खचलेले नटसम्राट नाटकवाल्यांना मागे टाकतील असं अजित पवारांची टिप्पणी. अजित पवार म्हणाले, प्रत्येक राजकारणी हा चांगला नट असावा लागतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आम्हा राजकारणात कसलेले नटसम्राट आहेत, नटवाल्यांना मागे टाकतील असं नाट्य हे सार्वजनिक जीवनात उठवत असतात, याचा अनुभव तुम्ही अनेक वर्षे घेताय. छगन भुजबळांना येवल्यात दाखवले काळे झेंडे. नाशिकहून येवल्याला जाताना छगन भुजबळ यांना काळे झेंडे दाखवण्यात आले आहेत. छगन भुजबळांना मराठा कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध नोंदवलेला आहे. SC STवाले कोणाला आरक्षणात घेतात का? मग ओबीसीत येण्याचा हट्टास का? छगन भुजबळ यांचा सवाल. एकनाथ शिंदे यांच्यासह सर्वच नेत्यांनाच हेच म्हणणं आहे. SC आणि ST प्रवर्गातील लोक कोणाला त्यांच्या आरक्षणात घेतात का? मग ओबीसीतच आरक्षण घेण्याचा हट्टास का? असा सवाल राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.